संताप. डॉक्टर घैसासच्या रुग्णालयात महिलांकडून तोडफोड, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल बाहेर तिरडी आंदोलन. शहरातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे एका गर्भवती महिलेला आपला जीव गमवावा लागला. या घटनेनं समाजमन हादरून गेलं असून विविध पक्ष आणि संघटनांनी आज रुग्णालयाबाहेर जाऊन आपला आक्रोश व्यक्त केला. आधी ला दहा लाख भरा मगच महिलेवर उपचार सुरू करू अशी भूमिका रुग्णालयाने घेतल्याने संबंधित महिला तनिषा भिसे यांना इतर रुग्णालयात उपचारासाठी जावं लागलं. दरम्यान या महिलेची प्रसूती झाली, तिने जुळ्या मुलींना जन्म दिला आणि मात्र त्यानंतर आपला जीवही सोडला. रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे ही दुर्घटना घडल्याचं सांगत पीडित कुटुंबियांनी गंभीर आरोप केले. त्यानंतर शासनाने या प्रकरणाची दखल घेत चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. दरम्यान रुग्णालय प्रशासनाच्या अंतर्गत अहवालानुसार केवळ पैसे मागितल्यामुळे दिशाभूल करणारी घटना झाल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र या घटनेवरून महिला आक्रमक झाल्या असून रुग्णालयाबाहेर आंदोलन केलं जात आहे. मृत गर्भवती महिला तनिषा भिसे या पंधरा मार्च रोजी इंदिरा I V एफचे रिपोर्ट घेऊन त्या डॉक्टर घैसास यांना भेटल्या. अतिशय जोखमीच्या आणि धोकादायक प्रेग्नन्सीबद्दल डॉक्टर घैसास यांनी त्यांना माहिती दिली. दर सात दिवसांनी तपासणीस बोलावले, त्याप्रमाणे त्यांना बावीस तारखेस येणे अपेक्षित होते, परंतु तेव्हाही ते आल्या नाहीत असे सांगत मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाने आपला अहवाल दिला आहे. त्यामुळे भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर घैसास अश्विनी नर्सिंग होम येथे जाऊन तोडफोड केलेली आहे. पुण्यातील भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर दिलीप घैसास यांच्या अश्विनी नर्सिंग होम येथील रुग्णालयात जाऊन कार्यालयाची तोडफोड केली. या डॉक्टर घैसासचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय अशा घोषणाबाजी देखील संतप्त आंदोलक महिलांनी यावेळी केल्या आहेत.
अरे या डाकू करायचं काय?
भाजप महिला आघाडीकडून त्यांच्या रुग्णालयाची तोडफोड करण्यात आली आहे.
चोर, चोर, पैसा चोर.
ताई ताई नक्की काय म्हणणं तुमचं, कशामुळे हे केली?
भाजपच्या महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी तोडफोड केली आहे.
आम्ही आता त्यांना आम्ही ऍक्च्युली त्यांना इथं भेटायला आलो होतो. तर त्यांच्या हॉटेलवर, त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आता रिसेप्शनिस्ट सुद्धा गायब आहे. साडेतीन वाजता येणार आहे. एवढा मोठा सीन झाला आहे आज आपल्या इथं. त्यांनी स्वतः इथं उपस्थित राहायला पाहिजे होतं. आम्हाला त्यांना जाब विचारायचं की असं काय झालं की तुम्ही असं का वागलात, पण ते स्वतः इथं नाहीये म्हणून शेवटी आम्हाला आज पर्याय नसेल आम्ही इथं आलेलो आहोत. आज त्यांच्या हॉस्पिटल तोडफोड करण्यासाठीच आम्ही इथं आलो की ते आम्हाला भेटायलाच तयार नाहीये.
अरे आलिशान हॉस्पिटल उभारलं, आलिशान.
हॉस्पिटल रिसेप्शनिस्ट करा तिथल्या लोकांना, त्या डॉक्टरांचा नंबर नाही असं ते सांगतात.
हॉस्पिटलमध्ये स्वतःच्या सगळ्या अत्याधुनिक सुविधा आपल्याकडे पाहिजे आणि गोरगरिबांसाठी तुला दहा लाख रुपये पाहिजे.
अरे निर्लज्ज, निर्लज्ज, निर्लज्ज मला कस डॉक्टर केला, डॉक्टरच्या नावाला कलंक आहे हा माणूस.
Bureau report, S B N Marathi, Pune.